नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला हा मोत्याचा कासव कसा बनवायचा ते सांगणार आहे. बऱ्याच मैत्रिणींची रिक्वेस्ट आली होती की ताई कासव सांगा म्हणून. तर चला यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. 5 नंबरचे पांढरे मोती, 5 नंबरचे हिरवे मोती, कात्री, नंतर तंगूस 40 नंबरचा सुई, नंतर हे छोटंसं फूल जिथे मोती मिळतात त्याच्याकडे मिळते, आणि डोळ्यांसाठी हे छोटे गोल्डन मोती. तुम्हाला ज्या रंगाचा बनवायचा असेल कासव त्या रंगाचे पण तुम्ही डोळे लावू शकतात. चला तर आपण बघूया कसं करायचं ते. आधी आपल्याला हा जो सर्कल आहे आतला, एकूण 10 मोत्यांचा सर्कल आहे तो आधी आपण बनवूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 3 1 3 3 2 7 3 2 1 10. आता या सर्व मोत्यातून आपण सुई फिरवून घ्यायची. आता हा झाला 10चा सर्कल. आता या 10च्या सर्कलवरती प्रत्येक मोत्यावरती आता आपल्याला 5चा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपण 4 मोती घेऊ. पुढच्या मोत्यामध्ये सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा 4 मोती घ्यायचे. 2 3 3 मोती घेतले. ऑलरेडी 2 मोती आहेच.
पाचचा सर्कल बनवायचा आपल्याला प्रत्येक मोत्यावरती. पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा 3 मोती घेतले, सुईमध्ये होऊन या पद्धतीने 3-3 मोती घालून पाचचा राऊंड करून हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. तो कसा करायचा ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता आपण दुसऱ्या राऊंडच्या शेवटी आलेलो आहोत. आता आपली सुई इथे आहे या मोत्यामध्ये. आता या मोत्यातून सुई बाहेर काढू, नंतर या मोत्यातून आता 3 मोती आहेच तर 2च मोती आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे पाचचा राऊंड आपला पूर्ण होईल. हा झाला पूर्ण. आता तिसरा राऊंड आपला, या मोत्यातून सुई काढली. आता हे 2 मोती आहे तर याच्यावरती आपल्याला 3 मोती घेऊन पाचचा राऊंड करायचा आहे. आता आपल्याला 4 मोती सोडून चौथ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. 1, 2, 3 आणि 4. हे झाला 1, हा झाला 2, 3 आणि 4. चौथ्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि पुन्हा 3 मोती घ्यायचे. या 2 मोत्यांवरती आपल्याला पाचचा राऊंड करायचा. या पद्धतीने आपल्याला 4 मोती सोडून चौथ्या मोत्यावरती 3 मोती सोडून चौथ्या मोत्यावरती पाचचा राऊंड करायचा आहे. हा राऊंड आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण करायचा. मी करून घेते, तुम्हाला दाखवते.
आता आपल्याला हे पूर्ण झाला हा तिसरा राऊंड. आता आपली सुई इथे आहे या मोत्यावरती. आता या मोत्यातून सुई बाहेर काढू, नंतर या मोत्यातून, नंतर या मोत्यातून, नंतर या मोत्यावर येऊ आपण. आता आपल्याला 2 हिरवे मोती सुईमध्ये घालून घेऊ. नंतर हा पुढचा जो 5चा राऊंड होता त्याचा वरचा जो मोती आहे त्यातून आपण सुई बाहेर काढू. पुन्हा 2 मोती घेऊ. याच पद्धतीने 2-2 मोती घेऊन आपण हा राऊंड पूर्ण करू. आता मी हा राऊंड पूर्ण केलेला आहे. 2 वेळा आपण या मोत्यातून सुई फिरवून घ्यायची. आता या पांढऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढायची. आता या मोत्यावरती आपल्याला 6चा राऊंड बनवायचा आहे, त्यासाठी आपण 5 हिरवे मोती घ्यायचे. 3, 4 आणि 5. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. हा झाला 6चा राऊंड, 5 हिरवे आणि 1 पांढरा. आता पुढचे 2 हिरव्या मोतीतून सुई बाहेर काढायची. आता इथे 1, 2, 3 हिरवे मोती आहे, आपल्याला 3 हिरवे मोती घ्यायचे. आता पुन्हा या पांढऱ्या मोत्यावरती त्यातून सुई बाहेर काढू आपण. आता इथे एक पांढरा आणि एक हिरवा म्हणजे 2 मोती आहे, तर आपल्याला एकूण 4 मोती घ्यायचे 6चा राऊंड करायला. 2, 3 आणि 4.
पुन्हा पुढचे 2 हिरवे मोती, हे 3 मोती आहेच, 3 मोती सुईमध्ये घेऊन 6चा राऊंड आपण पूर्ण करू. याप्रमाणे आपला हा राऊंड पूर्ण करून घेऊ. आता दोरा आपला या इथल्या मोत्यामध्ये आहे. आता आपण पांढऱ्या दोऱ्यामध्ये सुई पुढे नेऊ. नंतर हा हिरवा मोती. आता आपल्याला 1 2 3 आहे तर 3च मोती सुईमध्ये ओवून घेऊ, म्हणजे 6चा राऊंड पूर्ण. आता आपल्याला पाय बनवायचे कासवाचे. हे जे मधला मधला जो भाग आहे याच्यावर आपल्याला पाय बनवायचे आहे. 1 2 3 आणि 4. चला तर बघू आपण पाय कसे बनवायचे. 2 हिरवे मोती, नंतर हा हिरवा मोती सोडून द्यायचा. या हिरव्या मोत्यातून आपण सुई बाहेर खालच्या दिशेने बाहेर काढायची, घट्ट दोरा ओढून घ्यायचा. आता आपण 2 मोती पांढरे, हा जो पहिला मोती आहे याच्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. पुन्हा 2 मोती, पुन्हा त्याच मोत्यातून वरच्या दिशेने खाली सुई बाहेर काढून घ्यायची. आता या मोत्यांना जवळ करायचं आणि मोत्यांमधून दोरा फिरवून घ्यायचा.
पुन्हा एकदा फिरवून घेऊ, म्हणजे चांगलं टाईट राहील. आता आपण या मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढू. आता हे पुढच्या ह्याच्यामध्ये मोत्यातून, नंतर या मोत्यातून आता दुसरा पाय करू या मधल्या या भागामध्ये. पुन्हा दोन हिरवे मोती, हा वरचा मोती हे करायचा, या मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आणि टाईट ओढून घ्यायचा. पुन्हा दोन मोती, पुन्हा या मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा दोन मोती, या मोत्यातून आपण सुई बाहेर काढायची. मग चारही मोत्यातून आपण धागा फिरवून घेऊ. पुन्हा एकदा फिरवून घेते.
नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण पुढचे दोन पाय बनवून घेऊ. इथे एक पाय आणि इथे एक पाय मी बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता आपले कासवाचे चारही पाय पूर्ण झालेले आहे. आता आपण कासवाचा चेहरा बनवू. या सर्कलवरती आपल्याला कासवाचा चेहरा बनवायचा आहे. या दोन मोत्यांच्यामध्ये धागा आणलेला आहे. चला आपण बघू. दोन हिरवे मोती आणि 5 पांढरे मोती. 1, 2, 3, 4 आणि 5. हा जो पहिला मोती आहे हिरवा, त्याच्यातून आपण सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. आता दोन पांढरे मोती घेऊ आपण. नंतर हा जो पांढरा मोती आहे यातून सुई बाहेर काढू. नंतर याच्यामधून हिरव्या मोत्यातून खाली आणू. पुन्हा दोन पांढरे मोती. नंतर या पांढऱ्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची. नंतर या हिरव्या मोत्यातून. नंतर या मोत्यातून सुई काढून घेऊ. नंतर या वरच्या मोत्यातून नंतर या पाचचा जो राऊंड केलेला आहे त्याच्या या मोत्यातून आता दोन मोती घ्यायचे आपल्याला पांढरे. नंतर हे जे दोन मोती आहे यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढली. नंतर या मोत्यातून आणि या मोत्यातून सुई, या मोत्यातून सुई बाहेर काढायची. नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढायची. नंतर या मोत्यातून. आता दोन मोती, पुन्हा या दोन मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. आता हा कासव हा असा ठेवायचा आपल्याला. आता आपण या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. नंतर एक पांढरा मोती, नंतर हे जे चार मोती आहे खालचे त्यातला हा आहे या साईडचा मोती, त्यातून आपण सुई बाहेर खालच्या दिशेने काढून घेऊ. नंतर हा, नंतर या मोत्यातून, नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढली. या पाची याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ मोत्यातून. आता आपण या मोत्यातून सुई बाहेर काढू. आता आपण डोळा बनवू. त्यासाठी मी गोल्डन मोती घेतलेला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हिरवा पण मोती घेऊ शकता. आता आपल्याला या चौकटीवरती डोळा करायचा आहे आणि याच्या विरुद्ध बाजूनी या चौकटीवरती डोळा करायचा आहे.
आता पुन्हा सुईवरती आणू, नंतर इथे, नंतर इकडे या साईडला. आता इकडे आपण या चौकटीवर डोळा केलेला आहे, तसं आता इकडेच्या चौकटीवर डोळा बनवायचा आहे. तर मी घेतला गोल्डन मोती घेतला. नंतर आता या मोत्यातून सुई बाहेर काढायची, नंतर या मोत्यातून, नंतर या मोत्यातून. आता खालच्या दिशेने सुई काढून घेऊ आपण. या मोत्यातून सुई बाहेर काढू. आपल्याला हिरव्यावरतीच हे दोन मोती हवे आहे. हे इकडे हे असं राहील, हा एक मोतीच फक्त राहील समोरच्या बाजूनी आणि या साईडनी दोन मोती. आता या मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. नंतर या मोत्यातून आता आपल्याला शेपटी करायची आहे या ठिकाणी इथे. तर इथून या मोत्यातून आपण सुई इथपर्यंत घेऊन येऊ. आता आपण या मोत्यावरती आपण शेपटी बनवणार आहे. आता या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ. आता 5 पांढरे मोती घेऊ. 1, 2, 3, 4 आणि 5. ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली होती त्यातूनच पुन्हा बाहेर सुई काढायची. मग या मोत्यातून आपण धागा फिरवून घेऊ.
आता आपण ही अशी अशी सुई या इथे आणू, याच्यावरती इथे हे आपल्याला फूल लावायचं आहे. जर हे फूल जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही इथे अजून एक छोटासा मोत्यांचा राऊंड करून टाकायचा हिरव्या रंगाचा, तो पण छान दिसेल. 5चा राऊंड. चला मग मी ती सुई इथे घेऊन येते. आता आपली सुई या दोन मोत्यांच्या मध्ये आहे. आता आपण हे फूल लावू. पाठीमागून वरती सुई काढून घेऊ. एक हिरवा मोती आणि गोल्डन मोती. हिरव्या मोत्यातून सुई खालून काढून घेऊ. आता या दोन मोत्यांच्या सरळ इथे इथून आपण सुई या मोत्यातून बाहेर काढून घेऊ. नंतर या मोत्यातून सुई बाहेर काढू. नंतर खाली सुई घेऊन जाऊ. मग गाठ मारून टाकू. आता हा आपला कासव तयार झाला आहे. खूप छान दिसतो मैत्रिणींनो. हे दोन तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीनिमित्त हे वाण द्यायला पण छान आहे. नंतर सजावटीसाठी पण उपयोग होऊ शकतो याचा.
अजून तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी पण कोणाला, तर त्यासाठी पण याचा उपयोग होऊ शकतो. चला तर मग धन्यवाद.